प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून निवारा बालगृहाच्या वतीने बाल महोत्सव व शालेय नृत्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन अहमदनगरचे पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जामखेड येथील सेमफोर्ड इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवले.
निवारा बालगृहाच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं नुकताच बाल महोत्सव व शालेय नृत्य स्पर्धेचे उद्घाटन अहमदनगरचे पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या शालेय नृत्य स्पर्धेत चोवीस स्पर्धक संघांनी सहभाग घेतला. त्यापैकी शेमफोर्ड इंग्लिश स्कूल जामखेड व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरखेड यांनी अनुक्रमे प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला. तर मानसी कांबळे शेमफोर्ड इंग्लिश स्कूल जामखेड व विशाल शिंदे नागेश विद्यालय जामखेड यांना तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला. Palak Bhandari Anisha global English school Ashti व सुनील चौगुले नागेश विद्यालय जामखेड यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. ॲडव्होकेट अरुण जाधव, मनोहर इनामदार, पत्रकार भगवान राऊत, दादा शिंदे, विजय जाधव सर, साहेबराव शिंदे, यादव मॅडम यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अविनाश बोदले, दत्तात्रय पठारे, ऋषिकेश क्षीरसागर यांनी नृत्य स्पर्धेचे परीक्षण केले. संतोष गर्जे व विजय जाधव यांनी स्पर्धेचे सूत्रसंचालन केले, तर बापू ओहळे यांनी बक्षीस वितरण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. वैजनाथ केसकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी द्वारका पवार, विशाल पवार, संगीता केसकर, सुशीला टेगाळे, दुर्गा गर्जे, दिगंबर पवार, काजोरी पवार, तुकाराम पवार, जालेंद्र शिंदे, छाया रसाळे, लता सांगळे, संतोष चव्हाण, अजिनाथ शिंदे, भीमराव चव्हाण, विक्रम काळे, मोहन शिंदे, धनराज पवार, प्रकाश शिंदे, सुभाष सावंत, साहेबराव शिंदे, मोहनराव चव्हाण यांनी परिश्रम घेतला.
कला निर्माण होईल. प्रथमतः आज या ठिकाणी आमचे आपल्याला आप- अ, पो- पोलीस अधीक्षक या ठिकाणी आले होते आणि
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
शिक्षणासाठी उभा केलेला हा प्रकल्प आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे प्रकल्प आहेत, परंतु या ठिकाणी ढोलकीवाला, पेटीवाला, वाघ्या मुरळे, मर्यावाला, नकलाकार या लोककलावंतांच्या मुलांच्या शिक्षणासाठी हा प्रकल्प चालू चालू जातो. या संस्थेच्या वतीने लोकवर्गणीतून जामखेड, मोहा या ठिकाणी शिक्षणावरती हा प्रकल्प उभा केलेला आहे. या ठिकाणी दोन एकर जागा घेऊन लोकवर्गणीतून त्याचबरोबर लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी हा प्रकल्प चालवला जातो. या प्रकल्पामध्ये सत्तावन्न मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.
गेली पाच महिन्यापासून या प्रकल्पाचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. या परिसरातील भटकेमुक्तांच्या आणि आदिवासींच्या मुलांना शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या, ह्या सुविधा उभा करून देण्याचं काम ठिकाणी संस्थेने केलेलं आहे. हा प्रकल्प चालू झाल्यापासून या परिसरातील लोकांमध्ये एक चुकीचा गैरसमज निर्माण झाला होता की या ठिकाणी गुन्हेगार जातीचे मुले ठेवले जातील आणि त्यामुळं आमच्या शाळेमध्ये आणि या परिसरामध्ये काहीतरी चुकीचा परिणाम होऊन ह्या ठिकाणी चोऱ्यामाऱ्या वाढतील, कारण या मुलांच्या नादाने हे लोक येतील आणि इथं चोऱ्यामाऱ्या करतील. आम्ही महसूल खात्यासोबत चर्चा करून लवकरच ह्या ठिकाणी निवारा प्रकल्पावरती दुष्काळात अडचणीत सापडले जे बालके आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, महिला आहेत, यांच्या निवाऱ्यासाठी सुद्धा आम्ही लवकरच उपाययोजना करून त्यांच्या सुद्धा देखभालीचा प्रयत्न करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. लवकरच आमच्या संस्थेच्या कमिटीमध्ये हा प्रस्ताव मांडून त्याची जबाबदारी देऊन त्या ठिकाणी पुढील काळामध्ये त्या ठिकाणी त्या प्रकल्पावरती काम करण्याचं आमचं ठरलेलं आहे.
हे चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहेत. त्यांच्या गुन्हेगारीपासून त्यांना लांब ठेवण्यापासून ठेवण्यासाठी, त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी हा एक उचललेलं पाऊल आहे. खरं तर आज एस पी साहेब केवळ आदिवासींचे मुलं इथं शिकतात म्हणून या कार्यक्रमासाठी आले आणि या ठिकाणी आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला. याबद्दल आम्ही खरं तर सर्व कार्यकर्ते खुश आहोत की एस पी साहेबांनी या ठिकाणी वेळ देऊन हा कार्यक्रम चांगला पार पाडला.
घरोघरी जाऊन, प्रत्येक वस्तीवर जाऊन या अनाथ मुलांची तळमळ सांगतात आणि हे तळमळ सांगून जे अनाथ मुलांसाठी जी लोकांनी दिलेली मदत ही संस्थेला आम्ही पोच करतो. याच्यामधून हे अनाथ मुलांचा सर्व उपयोग भागवले.
संगीता केसकर तसेच सुशीला डेखळे व दुर्गा गर्जे या सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रम पार पाडण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली आणि हा कार्यक्रम चांगला यशस्वी केला, त्याबद्दल त्यांचं सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक असं आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला दिलेल्या शाळेंनी अतिशय चांगल्या प्रतिसादातून आम्ही अनुभव घेऊन या यापुढे दरवर्षीप्रमाणे खेड्यातील विद्यार्थ्यांना एक वेगळं स्टेज निर्माण करून देण्याचं काम या निवारा बालगृहाच्या माध्यमातून करणार असून.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.